ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर.
आपल्याला ज्या काही योजना माहीत झालेल्या आहेत त्या योजनांचा तुम्ही स्वतः लाभ घ्या, सोबतच या योजना आपल्या संपर्कातील अनेकापर्यंत पोहोचवा, असे आवाहन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी यांनी किनवट येथील तालुका क्रीडा संकुलनमध्ये आयोजित करण्यात आलेल्या शासकीय सेवा व योजनाच्या महाशिबिरामध्ये ते बोलत होते. या शिबिराचे आयोजन महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या आदेशान्वये नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा प्रशासन नांदेड, किनवट तालुका विधी सेवा समिती व तालुका प्रशासन किनवट यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अनेक लाभार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते विविध शासकीय योजनातील प्रमाणपत्रे वाटप करण्यात आले. आरोग्य, शिक्षण, कृषी, महिला व बालकल्याण, व्यक्तिगत लाभांच्या अनेक योजना व सामाजिक न्याय विभागाच्या योजनांचे अनेक स्टॉल या ठिकाणी उभारण्यात आले होते. या प्रत्येक स्टॉलला मान्यवरांनी भेट देऊन पाहणी केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी, न्यायमूर्ती शैलेश ब्रह्मे, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुरेखा कोसमकर, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अपर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी मेघना कावली, जिल्हा विधी प्राधिकरणाच्या सचिव दलजीत कौर जज, तहसीलदार श्रीमती शारदा चोंडेकर, मुख्य अधिकारी अजय कुरवाडे यांची यावेळी उपस्थिती होती. शासनाच्या विविध विभागाच्या छेचाळीस स्टॉलची उभारणी या ठिकाणी करण्यात आली होती. या ठिकाणावरून प्रत्येक योजनेची माहिती दिल्या जात होती. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आपल्या संक्षिप्त संदेशामध्ये न्यायमूर्ती नितीन सूर्यवंशी यांनी या आयोजनामागचा उद्देश हा केवळ लोकांपर्यंत माहिती पोहोचवणे आहे. शासन कायम चांगल्या योजना निर्माण करते, पण बहुतेक वेळा ही माहिती जनतेपर्यंत जात नसल्याचे दिसून आले. न्यायालयीन कामकाज करताना देखील अनेक बाबी नागरिकांना माहिती नसते. त्यामुळे मदतीसाठी राज्य व विधी सेवा प्राधिकरणाची निर्मिती झाली. न्यायाबद्दल, आपल्या सोयी सुविधाबद्दल माहिती व्हावी यामागील उद्देश आहे. आज इथे उपस्थित नागरिकांच्या संख्येवरून हा उद्देश सफल होताना दिसतो आहे, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. पाहूया काय म्हणाले.
आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड, किनवट, हदगाव.
त्यांचे हक्क आणि विविध शासकीय योजनांची माहिती मिळावी हा या शिबिरामागचा महत्त्वाचा उद्देश आहे. अशा शिबिराच्या माध्यमातून सर्व शासकीय योजनांचे प्रदर्शन भरवून त्या योजनांचा लाभ सर्वसामान्य लोकांना कसा घेता येईल याची माहिती दिली जाते. या महाशिबिराद्वारे सामान्य लोकांना, विशेषतः वंचित आणि उपेक्षित समुदायांना मोफत कायदेशीर सल्ला आणि मदत दिली जाते.
आपल्या देशात राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणे विविध शासकीय विभाग व इतर विभागांच्या सहकार्याने अनेकदा महाशिबिर, कायदेशीर शिबिर आयोजित केले जातात. अशा शिबिरांमार्फत अनेक सेवा दिल्या जातात. विवाद सोडवण्यासाठी मध्यस्थी व कायदेशीर हक्क आणि हक्कांबाबत जागरूकता निर्माण केली जाते. या शिबिराचे महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे उपेक्षित समुदायांना सक्षम करणे आणि लोकांना कायदेशीर सेवा व इतर शासकीय योजनांची माहिती देणे. या शिबिरामुळे अनेक फायदे असे होतात की आर्थिक दुर्बल घटकातील लोकांना कायदेशीर सेवा मिळतात, वैकल्पिक विवादांचे निराकरण होऊन न्यायालयीन प्रकरणांचा भार कमी होतो आणि उपेक्षित समुदायांना त्यांचे हक्क व शासनाच्या लोककल्याणकारी योजना सांगून त्याचा फायदा घेण्यासाठी एक व्यासपीठ दिलं जातं. आपल्या समाजात बरेच लोक असतात असे असतात की ज्यांना आपल्या हक्कांबद्दल माहिती नसते व ते हक्क आपल्याला कसे प्राप्त होतील यासाठी त्यांना पुरेसे ज्ञान नसते. आजचे महाशिबिर अशा लोकांसाठी एक व्यासपीठ आहे ज्यामुळे त्यांना त्यांच्या कायदेशीर हक्कांबाबत बरोबर बरोबरच शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती मिळणार आहे. या शिबिराचा अजून एक उद्देश असा आहे की सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या हक्क व अधिकारांबाबत जागृत करणे तसेच विविध शासकीय उपक्रमांबाबत माहिती देणे. या कार्यक्रमाचा मूळ केंद्रबिंदू हा सर्वसामान्य गावात राहणारा माणूस आहे. शासन विविध कार्यक्रम, योजना व विविध प्रकारच्या सोयी सर्वसामान्य नागरिकांसाठी राबवत असते, परंतु बऱ्याच वेळेला त्याची माहिती त्यांना नसते. म्हणूनच असा कार्यक्रम तुमच्या गावात होणे गरजेचे होते. माझ्या मते या शिबिराचा उपयोग वंचितांना सक्षम बनवण्यासाठी मुख्यत्वे झाला पाहिजे. सर्व शासकीय कल्याणकारी योजना या अंतिम घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. मला या ठिकाणी नमूद करावेसे वाटते की असे शिबिर फक्त शासकीय सोपस्कार होऊ नये व त्यांचं मूळ उद्दिष्ट सफल झाल्यास समाजातील वंचित घटकांना त्याचा फायदा निश्चित होईल. या शिबिरासाठी ज्या न्यायिक अधिकाऱ्यांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी विशेष कष्ट घेतले त्यांना मी त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. आणि इथली उपस्थिती हे त्यांच्या कष्टांचं पावती आहे असे मी समजतो. आपण सर्वांनी या शिबिराला मला निमित्त निमंत्रित केले त्याबाबत मी आपला आभारी आहे. या कामात जे सर्व सरकारी अधिकारी व कर्मचारी शिबिरात सर्वोत्तम दर्जाचे कार्य करावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. इथे उपस्थित नागरिकांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घेऊन शिबिर भरवण्याचा उद्देश सफल करावा असं सर्वांना आवाहन करतो.
आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा मेगा महाशिबिर फलद्रूप होईल याची मला खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यायमूर्ती शैलेश बर्मे यांनी देखील यावेळी संबोधित केले. ते म्हणाले, शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचू शकत नाही, त्यामुळे अनेक लोक शासकीय योजनेपासून वंचित राहतात, त्यांना त्यांचा फायदा होत नाही. एका छताखाली सर्व योजना उपलब्ध व्हाव्यात व लाभार्थ्यांना त्यांचा फायदा व्हावा आणि लाभ व्हावा ही या योजनेमागची भूमिका आहे. मला आनंद आहे की छेचाळीस स्टॉल आज लावण्यात आले आहे. कल्याणकारी योजनाची अंमलबजावणी करण्याकरिता या ठिकाणी अनेक यंत्रणांनी जिल्हा विधी प्राधिकरणाला मदत केली, त्यासाठी आम्ही त्यांचे आभारी आहे. तसेच यावेळी त्यांनी उपस्थित मोठ्या महिलांच्या संख्येची देखील नोंद घेतली. ते म्हणाले, महिला सक्षमीकरणाकडे आपले पाऊल पडत असल्याचे आजही उपस्थित द्योतक आहे. यावेळी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुरेखा कोसमकर यांनीही संबोधित केले. तर कार्यक्रमाचे प्रस्ताविक जिल्हा विधी प्राधिकरणाच्या सचिव दलजीत कौर जज यांनी केले. सर्व शासकीय यंत्रणांनी घेतलेल्या सहभा सहभागाबद्दलही त्यांनी सर्वांचे आभार मानले. सदरच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चौथे सह दिवाणी न्यायाधीश व स्तरचे महेश सोवानी यांनी केले, तर दिवाणी न्यायाधीश क स्तर पी एम माने यांनी सर्वांचे आभार मानले. प्रारंभी बोधडी बुद्रुक येथील अंध विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केले, तर समारोप सामूहिक राष्ट्रगीताने झाला. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.